जेव्हा सरकशी मध्ये रिंगमास्टरच्या इशाऱ्यावर वाघ कसरती करतो ना तेव्हा काळजाला घर पडतात त्या रे ज्या वाघावर मी जीवापाड प्रेम केलं त्याला रिंगमास्टरच्या इशाऱ्यांवर चालावं लागत जय शिवराय आपल्या बारामतीच्या महासंसदरत्न खासदार सुप्रिया तैसोई मंचावरील सगळेच उपस्थित मान्यवर कारण मीडियाच्या माझ्या मित्रांची अस्वस्थता माझ्या नजरेत येत होती म्हणजे ये एवढं सगळं घडल्यानंतर अमोल कोल्हे बारामतीत येणार बारामतीत एवढं स्वागत झाल्यानंतर अमोल कोल्हे नेमकं काय बोलणार लेखी थोडा सब्र करू सब्र का फल मिठा होता पण हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघाल्यानंतर हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघाल्या बरोबर ज्या मागण्या करत होतो या मागण्यांमधल्या सगळ्या मागण्या आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचल्या पण मला प्रश्न जास्त महत्वाचा हा पडला की महाराष्ट्र सरकारमधले अनेक मंत्री घाईघाईने टीका का करायला लागले आणि घाईघाईने टीका का करायला लागले त्यामध्ये मगाशी तुम्ही आल्यानंतर जे गाणं सुरू होतं गाणं जर ऐकलं असेल तर या गाण्यामध्ये या इतिहासामध्ये या टीकेचा कदाचित सूर तर नाही ना असं वाटलं कारण या गाण्यामध्ये वतनदारी विषय उल्लेख झाला होता आणि जेव्हा साडेतीनशे वर्ष आपण मागे जातो छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा या मातीत स्वराज्य उभं करण्याचं ठरवलं होतं तेव्हा अनेक वतनदारांनी आधी विरोध केला होता का तर वतनदार आपली वतन वाचवण्यासाठी कधी मुघलशाहीकडं कधी आदिलशाहीकडं कधी निजामशाहीकडं जात होती रयतेच्या कल्याणासाठी कोणालाच देणं घेणं नव्हतं म्हणजे जेव्हा अफजल खानाची स्वारी झाली अफजल खानानं आई भवानीच्या मंदिरावर हल्ला केला तेव्हा अफजल खाना बरोबर असणारे अनेक वतनदार हो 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 वतन होते मंबाजी भोसले होते नाईकजी पांढरे होते बाजी घोरपडे होते यांचं रक्त खवळलं नसेल यांची मनगट शिवशिवली नसतील सगळं झालं असेल पण वतन वाचवायचं होतं मांडलिकत्वाची झोल पांघरलेली होती त्यामुळे तोंडातून शब्द फुटत नव्हता तस आज आमच्या शेतकऱ्यांचा आक्रोश होतोय शेतकऱ्यांचे प्रश्न समोर येत महाराष्ट्राचे प्रश्न समोर येत महाराष्ट्राचा स्वाभिमान डिवचला जातोय पण तरी सुद्धा मी मी म्हणणाऱ्या नेत्यांना दिल्लीश्वराच्या नजरेला नजर फिडवून माझ्या महाराष्ट्राचं नुकसान का करताय हे विचारण्याचं धाडच राहिलं नाही कारण वतन वाचवायचंय अशी तर परिस्थिती नाही ना आणि म्हणून सर्वसामान्यांची एक भावना आहे वाघ आपल्याला लय आवडतो आवडतो का नाही येस बॉस वाघ आपल्याला खूप आवडतो पण वाघ जेव्हा जंगलात मोकळा फिरत असतो ना तेव्हा तो जंगलचा राजा वाटतो जेव्हा सरकशी मध्ये रिंग मास्टरच्या इशाऱ्यावर वाघ कसरती करतो ना तेव्हा काळजाला घरं पडतात त्या रे ज्या वाघावर मी जीवापाड प्रेम केलं त्याला रिंग मास्टरच्या इशाऱ्यांवर चालावं लागतं आणि जेव्हा हाच वाघ पिंजऱ्यात बघायला मिळतो तेव्हा आणखी काळजाला घर पडतात की अरे ज्याच्या डरकाळीनं भल्या भल्यांचा थरका बुडत होता आज त्याला पिंजऱ्याच्या आडून फक्त गुरगुरावं लागतं आणि कुणी येणार जाणारं त्याला दगड मारू शकत ही भावना जेव्हा वाघाची होते असच महाराष्ट्राच्या हितासाठी वाघासारखी डरकाळी फोडणारे जेव्हा दिल्लीच्या इशाऱ्यावर तोंडातून शब्द काढत नाही तेव्हा ही भावना मनात नक्की जागी होते मी खर तर भाषणाची सुरुवात करताना विकास म्हणालात तशी मला धास्ती वाटली तुम्ही म्हणालात मी पुन्हा येईन नाही नाही प्रॉब्लेम झालाय मी पुन्हा येईन म्हणत नाही बाबा एक तर मी पुन्हा येईन म्हटलं ना का अडीच वर्षांनी येता येते अडीच वर्षांनी आल्यानंतर ती बी अर्धच येता येते आणि अडीच वर्षांनी आल्यानंतर अर्ध झाल्यानंतर थोड्या दिवसांनी त्याच्या बी अर्ध होतंय त्यामुळे तुम्ही पुन्हा येईन म्हणाल्यानंतर मला वाटलं अर्र अर अर बाप रे आता विकास लवांडेंच्या एकूण भाषणापैकी फक्त चतकोरच भाषण ऐकायला मिळणार का त्यामुळे मी पुन्हा येईन असं म्हणणार नाही पण बारामतीमध्ये आल्यापासून अगदी सुरवातीपासून आपण ज्या उत्स्फूर्ततेनं स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून तुमचा ऋणी आहे मग अशी ताई बोलत होत्या तेव्हा ताईनी अर्धसत्य सांगितलं तुम्हाला ताई पार्लमेंट मध्ये जे काही आहेत ही अनुभवण्याची गोष्ट आहे म्हणजे मी कायम असं म्हणतो की महाराष्ट्रातल्या स्त्रीला महाराष्ट्रातल्या माझ्या प्रत्येक माता माऊलीला तीन गोष्टींच फार मोठं वरदान लाभलेलं आहे मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्व आणि फार मोठी उदाहरणं महाराष्ट्रात आहेत मातृत्व कसं असावं तर राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांसारखं असावं कर्तृत्व कसं असावं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंसारखं असावं आणि नेतृत्व कसं असावं तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं असावं आणि जेव्हा सुप्रिया ताईंना पार्लमेंटमध्ये वावरताना रणरागिणीसारखं कडारताना पाहतो तेव्हा मातृत्व नेतृत्व आणि कर्तृत्वाचा हा महाराष्ट्राचा वसा आणि वारसा समर्थ हातामध्ये आहे याची पुरेपूर खात्री पटत असते आणि म्हणून जेव्हा दोन पर्याय निवडायचे होते हे खूप कमी ठिकाणी सांगितले दोन पर्याय होते ज्या मधल्या काळातल्या घडामोडी झाल्या या पर्यायानंतर दोन पर्याय होते एक म्हणजे दडपशाही समोर गुडघे टेकण्याचा पर्याय होता जर दडपशाही समोर गुडघे टेकले असते तर नक्की फायदा झाला असता दडपशाही समोर गुडघे टेकले असते तर नक्की स्वार्थ साधला गेला असता पण पर दुसरा पर्याय होता गुडघे टेकायचे नाही तर ताठ मानेनं संघर्ष करायचा ताठ मानेनं उभारायचा असेल तर संघर्षाची वाट येते फायदा साधला जात नाही पण नजरेला नजर भिडवून स्वाभिमानान समोर सवाल विचारता येतो हा सवाल विचारण्याचा मार्ग आदरणीय सुप्रिया आणि मी निवडलाय आणि हा मार्ग निवडताना मागची जी प्रेरणा आहे म्हणजे बारामतीमध्ये शिरल्यापासून जी उत्स्फूर्तता बघायला मिळाली बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी उत्स्फूर्तता मिळा बघायला मिळाली माता भगिनींची उत्स्फूर्तता बघायला मिळाली शेतकऱ्यांची उत्स्फूर्तता बघायला मिळाली तरुणांचा प्रतिसाद मिळ बघायला मिळाला या सगळ्याच्या पाठीमाग जी ताकद आहे जी शक्ती आहे या ताकदीचं या शक्तीचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मुझे पवार साहेबान विषय कायम मैं आज तक कई हादसों से लड़ा हूं मैं आज तक कई हादसों से लड़ा हूं मैं इसलिए तजुर्बे से उम्र से भी बड़ा हूं मैं तेरे हर वार का पलटवार हूं मैं यूं ही नहीं कहलाता शरत पवार हूं मैं शरत पवार हूं मैं जा मातीन या संपूर्ण देशाला भूषण वाटावा अशा नररत्नाला जन्म दिला तर या बारामतीच्या मातीसमोर नतमस्तक होतो आणि पुन्हा येईन नाही पण उरलेलं उद्याच्या सभेत सगळं पुण्याच्या सभेत आजच्या वेळेमुळं खरं तर पुण्याच्या सभेत उरलेलं नक्की बोलेन उद्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब खासदार संजयजी राऊत साहेब आणि माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात यांच्या उपस्थितीमध्ये विराट सभा ही पुणे शहरात होते आणि माझी आपण सर्वांना कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्यांचा या हा आक्रोश ऐकण्यासाठी आपण जरूर या सभेला उपस्थित राहा धन्यवाद जय शिवराय राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका